ऑगस्ट 15 स्वातंत्र्य दिनानिमित्त पंढरपूर शहरात एक आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आला. रिक्षा चालकांना मोफत सीएनजी गॅस वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त समाजसेवक रामेश्वर सातपुते यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबविण्यात आला. सकाळी 9 वाजता सुरू झालेला गॅस वाटप उपक्रम दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू होता. शेकडो रिक्षा चालकांनी यात सहभाग घेतला आणि आयोजकांचे आभार मानले. प्रशांत परिचारक हे पंढरपूर शहराचा चेहरा म्हणून ओळखले जातात. व्यवहार निपुण नेतृत्व, सहकार क्षेत्रावर पकड आणि कार्यकर्त्यांशी जिव्हाळ्याचा संवाद या गुणांमुळे त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. गोकुळाष्टमी दिनी त्यांचा वाढदिवस साजरा होत असून त्या निमित्ताने सामाजिक उपक्रम घेण्याची परंपरा कायम ठेवली जाते. या उपक्रमाचे उद्घाटन युटोपियन शुगरचे चेअरमन व रिक्षा चालक मालक संघटनेचे नेते उमेश परिचारक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवा नेते प्रणव परिचारक, समाजसेवक रामेश्वर सातपुते, नगरसेवक संजय निंबाळकर, सिकंदर बागवान, वामन तात्या बंद पट्टे, इस्माईल बोहरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना उमेश परिचारक यांनी सांगितले की पंढरी नगरीत रिक्षा चालक हे हजारो भाविकांची सेवा करत असतात. त्यांची रोजीरोटी या व्यवसायावर अवलंबून आहे. अशावेळी मोफत गॅस वाटप करून सातपुते यांनी रिक्षा चालकांना दिलासा दिला आहे. ही एक प्रकारे भाविकांचीच सेवा आहे. स्वातंत्र्य दिनासारख्या पवित्र दिवशी रिक्षा चालकांसाठी राबविण्यात आलेला हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. पंढरपूर नगरीत समाजकार्याच्या नव्या वाटा खुल्या करणारा हा उपक्रम ठरला आहे.
माजी कार्यकर्ते आज यांनी पंढरपूर शहरातील या रिक्षा स्टॉपवर येणाऱ्या अनेक रिक्षांमध्ये गॅस मोफत भरून देण्याची संकल्पना आज मांडली. त्या पाठीमागचा हेतू असा आहे की रिक्षामध्ये गॅस टाकणे फ्री, त्या पाठीमागचा हेतू असा आहे की आज सेवा देणे. तुम्ही जर एखादा अंध अपंग माणूस जर पंढरपूर भाविक आला, 50 रुपये जर सांगत असाल तर फ्री गॅस दिलाय, 10 रुपये त्याच्याकडे कमी घ्या. हा त्या पाठीमागचा हेतू रामेश्वर सातपुतेंचा हे ओळखून आजचा दिवस सेवाभाव दिन म्हणून साजरा केला जाते. तीच भूमिका आपण सर्व रिक्षा चालकांनी घेऊन येणाऱ्या भाविकांमध्ये सुद्धा सगळ्यांनी सौजन्यानं वागणे, प्रेमानं वागणे, आदरानं बोलणे, तरच भाविक आपलं सुद्धा बाहेरगावी गेलं तर कौतुक करणार आहे. त्यामुळे रिक्षा हा पंढरपूरचा आत्मा असल्यासारखा आहे.
सायकल सावकाश चालवणे.
चालवणे ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना,
कट न मारणे, असं सगळ्या सूचना देत.
ही आजचा कार्यक्रमाचा हेतूच ते आहे की तुमच्याशी संवाद साधणे, जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने सेवा दिल्या तर आपल्या गावात.